नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
काल सायंकाळी बिरवाडी बाजारपेठेतील एका मोबाईल शॉपीमध्ये दोन तरुणांनी दारू पिऊन राडा केला. बिरवाडी शहरातील श्री स्वामी मोबाईल शॉपीमध्ये सायंकाळच्या सुमारास दोघा तरुणांनी शॉपी मालक आणि कामगाराला बेदम मारहाण केल्याची घटना घडलेली आहे. दोघांनी दारूच्या नशेत दुकानात प्रवेश करून मोबाईल रिचार्ज करण्याकरिता सांगितलं असता शॉपीतील कामगाराने आमच्या इथे मोबाईल रिचार्ज होत नाही, मोबाईल दुरुस्ती होते असं सांगितल्यावर आरोपींनी कामगाराच्या तोंडावर मोबाईल फेकून मारला. मालकासह दोघांना बेदम मारहाण केली. मोबाईल शॉपी मालक सागर संजय जाधव, कामगार रितिक संजय पवार, दोघे राहणार ढालकाठी हे जखमी झाले. तर आरोपी कैलास भागोजी जगताप राहणार साकडी, विनेश विनोद सकपाळ राहणार भिवघर अशी आरोपींची नावे असून दोघांविरोधात महाड MIDC police Thane येथे भादवी कलम 452, 324, 504, 506, 34 याप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. महाड MIDC police Thane सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार DD Dhepe हे सदर गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.